साईडला रे बा. ए, लहान मुलांनो, साईडला व्हा.
डॉक्टर प्रशांत भाऊ पडोळे, खासदार, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र, आमच्या या कार्यक्रमानिमित्त दोन शब्द सांगतील असं मी त्यांना विनंती करतो.
आज माटोळा गावामध्ये संकरपटानिमित्त इथं आपण सगळे जण उपस्थित झालेलो आहोत. आज संकटपट म्हणजे काय? बैल हा हमेशा माणसाचा साथी राहिलेला आहे. शेतकऱ्यांचा तो जिवलग मित्र राहिला. पहिल्याच्या काळामध्ये इथं ट्रॅक्टर वगैरे सगळे नव्हते. त्या काळामध्ये बैल एक खंदा समर्थक म्हणून त्या शेतकऱ्यांसोबत उभा राहिलेला होता. मग प्रत्येक गोष्टीमध्ये दळणवळणाचे साधनाचा माध्यम असो, शेतीचे काम करायचे असो, त्याचा साथ जवळपास आणि त्यांचे जोडे हे कधीच वेगळे झालेले नाही. आणि त्यातूनच निर्माण झाला संकरपटाच्या शर्यतीचा. आणि या शर्यतीच्या माध्यमातून आपली संस्कृती आणि परंपरा आणि बैलातली आणि शेतकऱ्यांची त्या आत्मीयता जवळ येण्याचं काम या संकरपटाच्या निमित्तानं होत होतं. आज आपण त्या संस्कृतीला जोपासण्याचं काम करत आहोत. पण आपल्याला विनंती करतो की जास्त टोचण्या मारू नको. बैलाला जास्त टोचण्या मारण्यापेक्षा सरकारला मारावं लागेल आपल्याला. नाही जितेश भाऊ? कारण की आपण आपसा आपसामध्ये लढत राहतो, भावाभावामध्ये फूट होते, जातीमध्ये आज लढाई झगडे चालू आहे. देशामध्ये जातीचे तुकडे करण्यापेक्षा, धर्माचे तुकडे करण्यापेक्षा आज प्रत्येक माणसाला जगण्यासाठी काय लागते या गोष्टीकडे आज लक्ष देण्याची गरज आहे. खरंच एक गरीब माणूस आपला खुश आहे का? त्याचे मुलं खुश आहेत का? त्या मुलांसाठी शाळा चांगल्या आहेत का?
त्यांच्यासाठी सुख सुविधा आहेत का, नोकऱ्या आहेत का, या गोष्टीकडे आपल्याला खरंच लक्ष देण्याची गरज आहे. आज आम्ही आमचे भाऊ होते, ते भाऊ खातोरे 40 वर्षापासून त्या गोसे डॅमचं काम चालू आहे. विचार करा मित्रांनो, 40 वर्ष झाले ते लढून राहिले. त्यांची मानसिकता अशी बनली का आता ते लढायला सुद्धा तयार नाही. त्या दिवशी आंदोलन केलं, तिथं जास्त लोक नव्हते, 50-100 लोक होते. परंतु आज सगळ्याच्या ताकदीनं ते आज जोडली आणि भाऊ कातोरे गावागावामध्ये चालून राहिले. आताच आम्हाला दादांना सांगितलं आहे आणि ते एक करून संघर्ष करण्याची गरज आहे. कारण का ज्या माणसांनी आपला घर दिलं, ज्या माणसांना आपली जमीन दिली, आपला सर्वस्व दिलं, कशासाठी? त्या डॅमसाठी. पण त्या डॅमचा फायदा अजूनपर्यंत त्यांना मिळाला नाही मित्रांनो. आज पाण्याची व्यवस्था आपल्याकडे आहे का? नागपूरच्या नाग नदीच्या पाणी, आपला वैनगंगाचा पाणी चारही बाजून आपण पिऊन राहिलो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलाबाळांना कॅन्सर सारख्या मोठ्या बिमाऱ्या होतील. पण त्यासाठी आपल्याला एकजूट करून या सरकारसोबत भांडण करावंच लागेल. का तुम्ही नाग नदीचा पाणी इथं गोसे डॅम मध्ये कशाला टाकता? अरे वाहता पाणी फिल्टर होते त्या डॅमच्या समोर सांगा. या गोष्टीसाठी आपल्याला एक यावंच लागेल. अजूनपर्यंत 40 वर्ष झाले तरी पूर्ण गोसे डॅम झालेलं नाही. टेलेंचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही. प्रत्येक वेळेस पूर परिस्थिती निर्माण होत आहे आणि या गोष्टीसाठी आपल्याला एकजुटीने येऊन त्या सरकारच्या विरोधात आपल्याला लढावंच लागेल. चांगले काम करा, आम्ही सुद्धा आहोत तुमच्या सोबत मध्ये आहोत. आज विचार करा, पहलगाम मध्ये तेवढा मोठा हमला झाला, 28 लोक तिथं मारले गेले. अरे का बरं या सरकारनं 1,40,000 तिथं सैनिक होते त्यांना वापस घेतले? हा प्रश्न एक उद्भवतो आहे. अरे तुम्ही भंडाऱ्यामध्ये गेला, कोटी गेल्या, लहानशा शहरामध्ये गेला तरी पोलीसवाले दिसतात, मिलिटरीवाले दिसतात, दिसतात का नाही? मग तेवढ्यामध्ये तिथे 2000 लोक असताना एकही पोलीसवाला नाही. ते आतंकवादी येतात ना, मारतात आणि चालले जातात. एवढी सिक्युरिटी खराब आहे आपल्या देशाची. मग मनामध्ये विचार येतो का हमला झाला तर कसा झाला, हे विचार करण्याची गरज आहे. का त्यांच्या मागचा उद्देश काय होत? अरे आज सामान्य माणसाला पैसे नाही देत, श्रावणबाळचे पैसे नाही येऊन राहिले, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे नाही येऊन राहिले, अपंगाचे पैसे नाही येऊन राहिले, शेतकऱ्यांचे प्रमोशनचे पैसे नाही येऊन राहिले, बोनसचे पैसे नाही येऊन राहिले. विचार करा मित्रांनो, आज आपल्याला गरज आहे ना, आपण लढतो काय? टीव्ही पाहिलं तर असं वाटतं का आजच भारत पाकिस्तानवर बॉम्ब टाकून राहिला. ही परिस्थिती आहे.
ते गोष्ट सोडण्यापेक्षा सामान्य माणूस इथं कसा जगेल? आज काश्मीर आपलाच भाग आहे, पण हे दहशत का बरं? तिथं जवळपास 10,000 आजही लोक फसले आहेत. पण विचार करा, तिथं ते राहून भीतीची निर्माण, आपलाच देश आहे पण आपण भीतीमध्ये कापून राहिलो सगळेजण. आपल्याला वाटते तिथं जायला पाहिजे, आपल्या देशात राहण्यासाठी आपल्याला एवढी भीती. तर हे वातावरण बदलायला पाहिजे. आम्ही सुद्धा सरकारच्या सोबत मध्ये आहो या गोष्टीसाठी. आमचे मुलं बाळ बिनधास्तपणे त्या काश्मीरमध्ये जायला पाहिजे, तिथले जे फसल्या तिकडे आणायला पाहिजे आणि गरिबासाठी जे धोरणं आहे, ज्या योजना आहेत त्या गरिबांना मिळायला पाहिजे. आणि या गोष्टीसाठी संघर्ष केल्याशिवाय आपल्याला आज संघर्षाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. मग तो गोसेचा प्रश्न असो, नागनदीचा प्रश्न असो, पुनर्वसनाचा प्रश्न असो, त्यांना नोकऱ्याचा प्रश्न असो, इलेक्ट्रिकचा प्रश्न असो, इरिगेशनचा प्रश्न असो, या सगळ्यांसाठी आपल्याला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. हे काही वेळ काळ नाही हे गोष्ट करण्याची. पण प्रत्येक गावामध्ये समजा मी जातो, दोन लोक तुम्ही चर्चा करा, आपसामध्ये बसा आणि चर्चा करा की आपले पाऊल समोरचे काय झाले पाहिजे जेणेकरून येणारी पिढी तर चांगली होईल. आपण इथं मला बोलवलं, बोलण्याचा मौका दिला, त्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभार मानतो. आपल्या संस्कृतीला जपण्याचा आपण सगळ्यांनी काम केलं आहे, त्याबद्दल मी आपल्या हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
हॅलो, रामकृष्णजी हायसाळे मुक्काम कोका यांच्याकडून सुद्धा या समितीला 501 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. माननीय योगानंद भाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता matora यांच्याकडून सुद्धा या फंड समितीला 1001 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
हा एक नंबर का? एक नंबर.